अंतर फक्त 6 फूट आणि जी लागवड आहे ती 4 दाणे 3 दाणे म्हणजे 2 3 2 3 अशी लागवड आहे. बुंदा जर बघितला तर एकदम जाड असा बुंदा आहे. अंतर जर बघितलं तर साधारणतः 1.25 ते 1.5 फूट. आता सुरुवातीला हिला पाणी देऊन काढलेलं असेल आणि त्यानंतर याच्यामध्ये मुगाची उडीदाची लागवड केलेली आहे. मित्रांनो, जर बघितलं तर याचं एकंदरीत मशागत किंवा इतर गोष्टी जर बघितल्या, त्याचबरोबर जर एकंदरीत फुटवे वगैरे बघितले तर भरपूर सारे इथं फुटवे आहेत. आतमध्ये आपण घुसण्याचा प्रयत्न करत आहोत. आता बघा अंतर 15 1 15, 15 2 30, 15 1 45, 15 चौक 60, 6 फूट दोन ओळीतील अंतर आहे. आणि बहर जर बघितला तर एकदम डोक्याच्या वरतीही tuar आहे. आता एकंदरीत हिचं उत्पन्न किती होईल काय होईल हा भाग वेगळा, परंतु हा आगळा वेगळा प्रयोग आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की त्यांनी उडीदाची लागवड केलेली होती, तर कुठं कुठं उडीद झालासुद्धा नाही, म्हणजे त्यांनी बाया सांगून त्यातून मूग तोडणी करून घेतली आणि त्यानंतर ते अवशेष इथेच राहू दिले. याच्यामध्ये जर बघितलं तर पूर्णपणे tuar अशी दाट झालेली आहे, खाली आपल्याला झुकतासुद्धा येत नाही. अंतर ठेवलेलं आहे 6 फूट. आता दोन ओळीतील अंतर जर बघितलं तर कित्येक लोक ठेवताना एकंदरीत 7.5 फूट, 9, 7.5 9 आणि एकंदरीत 10.5 किंवा 12 फूट ठेवतात. तर याच्यामध्ये एवढं कमी अंतर ठेवून पूर्ण आत्ताच झुकलेली आहे. म्हणजे याची फवारणी घेण्यासाठी सुद्धा आपण काहीच हालचाल करू शकत नाही, कशी फवारणी घ्यावी हे सुद्धा सुचत नाही. आता ट्रॅक्टरच्या अनुषंगाने जर म्हटलं तर याच्यातून ट्रॅक्टर चालते, परंतु याचं इतकं दाट मायाजाल आत्ताच झालेलं आहे, म्हणजे पहिली फवारणीसुद्धा याच्यामध्ये अजून घेतलेली नाही आहे. तर आता एकंदरीत याचा फायदा की तोटा उत्पन्नाच्या बाबतीत हे आपल्याला बघायचं आहे. परंतु असं एकंदरीत लागवड आहे ते आपल्याला जो प्लॉट दिसला तर आपण बघण्यासाठी इथं आलो होतो. मुगाची लागवड किंवा उडदाची लागवड केल्यामुळे काय होते की याला खालून फुटवे फुटतात, परंतु याला तसं झालं नाही. कारण काय, एकंदरीत याचं जे अंतर आहे एकदम कमी आहे, त्यामुळे त्याची खालून फुटवे किंवा जास्त हे न होता वरती वाढ झाली. आणि जर बघितले तर याच्या साधारणतः माझ्या डोक्याच्या वर 2-3 फूट हाईट आहे, म्हणजे एकंदरीत याची 7, 8, 8.5 फुटापर्यंत हाईट झालेली आहे. पूर्ण तुम्हाला प्लॉट मी असं बाहेरून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथं बघा अंतर काहीच नाही याच्यामध्ये, 6 फुटाचं अंतर आहे आणि खूप दाटली ती आत्ताच दाटली, म्हणजे आत्ता मशागत त्याची खालची झाली नाही, रोटर वगैरे, त्याचबरोबर इतर गोष्टीसुद्धा याच्यात होतील की नाही हे माहिती नाही. पूर्णपणे असं हा जो प्लॉट आहे आपल्याला असं दिसला. आणि सुरुवातीला याचं जे लागवड केली असेल आपण जशी ड्रिपच्या माध्यमातून ठिबकच्या माध्यमातून केली तशीच याची लागवड आहे, परंतु याला खालून पाणी यांनी सोडलेलं असेल.
एकंदरीत जर बघितलं तर याच्यामध्ये अंतर जास्त पाहिजे होतं. त्यामुळे काय झालं की आता ट्रॅक्टर जर याच्यामध्ये घालायचं म्हटलं तर कशा पद्धतीने जे छोटं जर ट्रॅक्टर जरी म्हटलं तर फवारणी घेता येईल की नाही येईल हाच एक मोठा प्रश्न आहे. अंतर थोडंसं जर जास्त असतं, साधारणतः 8 घेतलं असतं तर एकंदरीत याच्यामध्ये त्या गोष्टी करता आल्या असत्या. परंतु जर तुरीचा एकंदरीत जर क्वालिटी बघितली तर खूप चांगली अशी क्वालिटी आहे. परंतु याच्यात ह्याच गोष्टी की फवारणी कशी करावी. आतापर्यंत सगळ्या गोष्टी याच्यामध्ये करता आल्या, परंतु फवारणीच एक महत्त्वाची असते तुरीसाठी की ती करणे गरजेची आहे. फुटवे जर बघितले तर खूप सारे फुटवे आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बियाणंसुद्धा वाचलं, त्याच्यात मजूरसुद्धा वाचले, मजुरी. परंतु आता पुढे कसं करावं, म्हणजे आता जर मी याच्यात घुसण्याचा प्रयत्न करत आहे तर मलासुद्धा याच्यामध्ये घुसता येत नाही. आणि ट्रॅक्टर जर याच्यामध्ये घातलं तर किती मोठ्या ह्या डांगा ह्या मधात येतील आणि ती फवारणी अशी सक्सेस होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी होतात. परंतु त्या शेतकऱ्याने हा प्रयोग कसा केला हेच आपल्याला एक कुतूहल आहे. कारण खूप दाट हे अंतर झालं आणि तसं जर मग बघितलं तर तूर एकदम जोरात आहे, एकदम झोतात आहे. पण आता ह्या गोष्टीमुळे एकंदरीत त्याला किती फायदा आणि किती तोटा हेच आपल्याला बघावं लागेल. नाहीतर उत्पन्नाच्या दृष्टीने जर म्हटलं तर खूप सारं याला उत्पन्न होईल असं एकंदरीत हे आता दिसून येत आहे. पण अंतर कमी ठेवल्याने अंतराचाच हा खूप मोठा एक प्रश्न इथं बघता येईल. आता लोकं ह्याच गोष्टीसाठी 10 10 10.5 कुठं कुठं 12 फूट अंतर ठेवतात. आणि इकडे बघा, इथं याच्यामध्ये भुईमुगसुद्धा त्यांनी घेतला आहे. भुईमुग झाला, त्याच्यानंतर उडीद झाला, मूग झाला, हे तीन गोष्टी त्यांनी घेतल्या. परंतु ह्याच ज्या गोष्टी इथं ज्या आपल्याला संयुक्तिक नाही वाटत त्याच आपल्याला दिसत आहे. अशा एकंदरीत गोष्टी आता पूर्ण आपण तिथं खाली जाण्याचा प्रयत्न करू. अंतर तेवढंच आहे, 15 1 15, 15 30, 15 1 45, 15 चौक 60, 6 फुटाचं याच्यात अंतर आहे. आणि हा असा एकंदरीत प्लॉट आहे. तो आपल्याला बाहेरून दिसला, खूप सारं खूप चांगलं क्वालिटी तुरीची आहे ती आपण बघितली. आणि एकर 1.5 एकरच हा प्लॉट आहे. आता आपण आलो शेवटच्या टोकापर्यंत इकडे आलो. तर एकंदरीत अशी ही लागवड आहे. बघा, इथनं सुद्धा आपण इथं बघण्याचा प्रयत्न करू की कशा पद्धतीने त्याचं खोड जर बघितलं तर खूप जाड खोड, मजबूत खोड, पण जे अंतर आहे ते असं कुठंतरी कमी पडल्यासारखं वाटते. फवारणी घेताना त्याच्यात चांगल्या पद्धतीने फवारणी घेता येणार नाही. त्यांनी खुलं पाणीसुद्धा त्याला दिलं आहे आणि आधी ठिबक होतं, त्यांनी नळ्या त्या मधात आपल्याला दिसल्या की काढून ठेवलेल्या आहे. असं एकंदरीत हे आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा कमेंट करा की कशा पद्धतीने याच्यात एकंदरीत काय गोष्टी होतील. फवारणी करणं तर माणसाच्या थ्रू इथं शक्य नाही आहे. खोड जर बघितलं तर बघा असं खोड आहे आणि जमिनीचा प्रकार जर बघितला तर पूर्ण काळा पण नाही आणि पूर्ण पांढरी पण नाही आहे. परंतु मीडियम प्रकारची ही जमीन आहे आणि यावर्षी सतत पाऊस झाला तर मीडियम प्रकारच्या आणि पांढऱ्या जमिनीला खूप सारा फायदा झाला आणि तोच एक फायदा या जमिनीला आपल्याला पाहायला मिळते की खोड एकदम मजबूत आणि जाड झालं. असा हा एकंदरीत प्लॉट आहे. आता इथं यांनी खुलं पाणीला देण्याचा प्रयत्न केला, परंतु वरूनच एवढा पाऊस झाला की त्याचा फारसा त्याला काही फरक नाही आहे. तर असं एकंदरीत हे पीक दिसलं म्हणून आपण या प्लॉटमध्ये आलो. बघा खोड, प्रत्येक याचं खोड खूप जाड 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 जाड. जे बिया टाकलं त्यांनी 2-2 3-3 बघा.